श्री स्वामी समर्थ. घरात अचानक एखादा प्राणी किंवा पक्षी दिसतो, कधी कधी अगदी देवघरापर्यंत पोहोचतो. तुम्हाला वाटतं हे नुसतं योगायोग आहे. नाही, हे असतं एक संकेत. असा संकेत ज्यामागे लपलेलं रहस्य ऐकल्यावर तुमचे डोळे हे खुलतील. पण सावधान, ही गोष्ट शेवटपर्यंत जर ऐकली नाही तर चित्र अधुरं राहील आणि तुम्ही खरं महत्त्व कधी जाणून घेऊ शकणार नाही. वास्तविकता आपल्या घरात प्राणी पक्ष्यांचं येणं हे फक्त निसर्गाचं रँडम काम नाही. यामागे काहीतरी इतकं खोल आहे की हजारो वर्षापूर्वी शास्त्रामध्ये त्याचं वर्णन केलं गेलं आहे. कधी विचार केला आहे का का काही लोकांच्या घरात रोज चिमणी येते तर काहींच्या घरात कावळा सतत ओरडतो? का एखाद्या घराभोवती कुत्रा फिरत राहतो तर दुसऱ्या घरात अचानक साप दिसतो? यामागचं कारण तुम्हाला हलकूफुलकं वाटणार नाही, पण खरी गोष्ट समजून घ्यायची असेल तर ती एकही सेकंद स्किप करू नका, नाहीतर मधला धागा तुटला तर संपूर्ण रहस्य हे हातातून निसटेल. कारण हे संकेत तुमच्या भविष्यासोबत खेळतात. कधी धनप्राप्तीचा, कधी संकटाचा, कधी आयुष्य बदलून टाकणाऱ्या घटनेचा. प्रश्न फक्त एकच आहे, तुम्ही ते संकेत समजून घेता की त्यांकडे दुर्लक्ष करता? जर मी आता पूर्ण रहस्य सांगितलं तर तुम्ही तेवढ्यात स्क्रोल करून निघून जाल, पण ही गोष्ट अशी आहे की शेवटचा भाग ऐकल्याशिवाय तुम्हाला खरी किल्ली मिळणारच नाही. तर मित्रांनो, पुढच्या वेळी घरात एखादा प्राणी किंवा पक्षी दिसेल तेव्हा लक्षात ठेवा, तो फक्त पाहुणा नाही, तो आहे एक दूत जो तुमच्यासाठी संदेश घेऊन आलाय. हा संदेश काय आहे, कोणासाठी तो शुभ, कोणासाठी तो धोकादायक आणि कोणत्या क्षणी तो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतो, याचं उत्तर या व्हिडिओच्या पुढच्या क्षणात मी देणार आहे. म्हणून एकही सेकंद स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या ASA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर लिहा. मित्रांनो, शकूनशास्त्रानुसार आपल्या घरात येणारा उंदीर, मांजर, कुत्रा, मुंगी, चिलट किंवा एखादं मच्छर का असेना, प्रत्येक प्राणी आपल्याला काही ना काही संकेत देतो आणि शकूनशास्त्रानुसार हे संकेत आपल्या भविष्यावर, आपल्या आरोग्यावर, आपल्या धनावर आणि आपल्याला येणाऱ्या काळावर सुद्धा फरक टाकतात. त्यामुळे या संकेताला कधीही दुर्लक्ष करू नका. चला कोणते आहेत ते संकेत बघूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 50 असे संकेत सांगणार आहे जे तुम्ही कधीही दुर्लक्ष करायला पाहिजे नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यापैकी कोणता प्राणी तुमच्या घरात येतो आणि याबद्दलची तुम्हाला काही अनुभव आलेला आहे का ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
मित्रांनो, जर कबुतराने तुमच्या घरात घरटं केलं असेल तर हे तुमच्या घरात शांती आणि प्रेम येण्याचं लक्षण आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जास्त कबूतर जर घरात येत असतील तर हे तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण करू शकते. यामुळे तुमच्या आरोग्याला समस्या होऊ शकतात. जर सकाळी सकाळी कावळा तुमच्या घरापुढे येत असेल आणि ओरडत असेल तर याचा अर्थ असा होतो की पित्र तुमच्या घरी आलेले आहेत, त्यांना तर्पण किंवा भोजन नक्की अर्पण करा. जर कोयल तुमच्या घराभोवती असेल किंवा घरापाशी येऊन जर ओरडत असेल तर याचा अर्थ असा की लवकरच तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. जर चिमणी तुमच्या घराभोवती उडत असेल किंवा तुमच्या घरावर खिडकीवर बसून ओरडत असेल तर याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या प्रेमसंबंधामध्ये चांगला तुम्हाला अनुभव मिळणार आहे. मित्रांनो, जर स्वप्नात किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला हंस दिसला असेल तर लक्षात घ्या, याचा अर्थ असा होतो की तुमच्या आता जे ज्ञान आहे त्यात वाढ होणार आहे आणि तुम्ही जे काही गोष्ट शिकत असाल त्यात तुम्हाला 100% प्रगती मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात किंवा जवळपास ईगल जर दिसला असेल ना तर असं समजा की तुमचे शत्रू आहेत त्यांच्यापासून तुमची सुरक्षा स्वतः देव करणार आहे. आणि सोबत जर उल्लू तुम्हाला रात्री म्हणजे घुबड जर रात्री तुम्हाला तुमच्या घराभोवती कुठं बसलेला दिसला किंवा कुठून येताना जर दिसला तर असं समजा की आता तुम्हाला 100% धनप्राप्ती लवकर होणार आहे. पण काही संकेत या घुबडीबद्दल असे असतात की घुबड जेव्हा आपल्याला अशा ठिकाणी दिसते तिथे नकारात्मक ऊर्जा असेल तेव्हा हे आपल्यासाठी संकट किंवा धोकादायक संकट येण्याचं आपल्याला लक्षण सांगत असते. मित्रांनो, जर मोर तुमच्या घरात किंवा शेतात नाचताना तुम्हाला दिसला तर समजून जा की खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. आणि जर बदक तुमच्या घरापाशी आला किंवा घरात आला तर आता तुम्हाला खूप जास्त धनप्राप्ती होणार आहे असा याचा संकेत मानला जातो. मित्रांनो, जर काळी मांजर चुकून तुमच्या घरात आली असेल तर हे खूप अत्यंत अशुभ मानलं जातं. पण त्याचऐवजी जर पांढऱ्या कलरची मांजर तुमच्या घरात आली तर हे खूप जास्त चांगला संकेत मानला जातो. कुत्रा जर तुमच्या घरात अचानक आला असेल आणि भुंकायला लागला असेल तर हे सुद्धा अत्यंत अशुभ संकेत मानलं जातं. पण जर तेच कुत्रा तुमच्या घराबाहेर बसून तुमच्या घरापुढे बसून असेल तर हे तुमच्या घराचं रक्षण होत आहे याचा एक संकेत वर्तवत असतो. मित्रांनो, चुकून का स्वप्नात किंवा तुम्हाला तुमच्या समोरासमोर हत्ती दिसला तर हे खूप शुभ लक्षण मानले जाते. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख आणि शांती येण्याचा संकेत आहे. जर तुम्हाला पांढरा घोडा दिसला असेल तर हे सुद्धा अत्यंत चांगले लक्षण मानले जातं. आणि त्याऐवजी तुम्हाला काळ्या कलरचा घोडा दिसला असेल तर हे तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवण्याचं संकेत देत आहे. मित्रांनो, जर बकरी तुमच्या घरात येईल किंवा घराबाहेर फिरेल तर याचा अर्थ तुम्हाला धनलाभ आणि आनंदाची बातमी मिळणार आहे. आणि गाय जर तुमच्या घरापुढे येऊन थांबत असेल तर याचा अर्थ असा होतो की आता लवकरच तुम्ही ज्या काम करत होता त्यात तुम्हाला यश मिळण्याचा हा एक शुभ संकेत मानला जातो. मित्रांनो, जो आपल्या रानात किंवा शेतात डुक्कर फिरतो तो आपल्या घराच्या आजूबाजूला फिरत असेल तर हे अशुभ संकेत मानलं जातं. आणि जर त्याऐवजी माकड आपल्या घरावरती किंवा आपल्या घराभोवती असेल किंवा फिरत असतील तर हे आपल्यावर बजरंगबलीची कृपा आशीर्वाद असण्याचा संकेत देतो. पण तेच जर माकड आपल्या घरात आलं असेल आणि जोरजोरात ओरडत असेल तर आपल्या आयुष्यात काहीतरी मोठा बदल होण्याचं हे संकेत देत असतो. आता मित्रांनो, पुढचा जो प्राणी आहे तो बऱ्याचदा आपल्याला दिसत नाही, पण जर हा प्राणी चुकून तुम्हाला स्वप्नात दिसला किंवा जर एखाद्या झूमध्ये गेला किंवा एखाद्या जंगलात तुम्ही दुरून बघितला तर हा प्राणी तुमच्यासाठी राजयोग किंवा तुम्हाला शक्ती मिळण्याची शक्ती प्रदान करतो. तो प्राणी म्हणजे वाघ. वाघ जर तुम्हाला एखाद्या स्वप्नात दिसला किंवा जंगलात कुठे दिसला तर तुमचा राजयोग येण्याचा संकेत देत असतो. मित्रांनो, आपल्या घरात मुंग्या येतात, पण जर काळ्या कलरच्या मुंग्या आपल्या घरात बाहेरून एखादा अन्नाचा कण घेऊन येत असतील ना तर याचा अर्थ आपल्या घरात लवकरच धनप्राप्ती होणार आहे असा संकेत मानला जातो. पण त्याऐवजी लाल मुंग्या आपल्या घरात आपल्याला दिसल्या तर आपल्या घरामध्ये वादविवाद किंवा भांडणी होण्याचा संकेत आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, मधमाशीला प्रत्येक जण भीतो कारण ते डंक मारते, पण ही डंक मारणारी मधमाशी जर तुमच्या घरात येत असेल आणि तुमच्या घरात हिने तिचा छत्ता किंवा आपण जे म्हणतो कोळपा केला असेल तर तुमच्या घरात धनप्राप्ती होण्याचे योग तयार होत आहेत असा संकेत घेतला जातो. मित्रांनो, रंगीबिरंगी फुलपाखरू जर उडून तुमच्या घरात आला असेल तर याचा अर्थ काहीतरी नवीन होणार आहे तुमच्यासोबत. पण त्याचऐवजी रातकिडा जर तुमच्या घरात ओरडताना दिसत असेल किंवा त्याचा सारखा आवाज येत असेल तर हे खूप जास्त टेन्शनवाली गोष्ट असते. आपल्या घरात जास्त मच्छर असणे हे अशुभ संकेत मानले जाते. सोबत आपल्या आरोग्यावर सुद्धा याचा खूप वाईट परिणाम होतो. त्याचप्रमाणे जर मकडीने म्हणजे जे आपल्या घरात हे राहते मकडी म्हणतो आपण त्याला, त्याने जर आपल्या घरात जाळी निर्माण केली तर हे कधी कधी आपल्याला धनप्राप्तीचा योग आहे, धनप्राप्ती होणार आहे याचा संकेत देतो. पण हे जाळ्या जर खूप जास्त झाल्या तर आपल्या आयुष्यात टेन्शनचं काम करत असतात. मित्रांनो, तुमच्या घरात जर तुम्हाला गोम दिसली तर हा संकेत अत्यंत नकारात्मक आणि अशुभ मानला जातो. त्याचप्रमाणे घरात साप दिसणे सुद्धा नकारात्मक मानला जातो. पण जर पिवळ्या कलरचा किंवा पांढऱ्या कलरचा साप दिसला असेल तर धनप्राप्तीचा संकेत देऊन जात असतो. घरात जर पाल फिरत असेल आणि ती पाल पडली असेल तर कधी कधी शकूनशास्त्रानुसार हे चांगल्या गोष्टीचा संकेत देतो तर कधी कधी नकारात्मक गोष्टीचा संकेत देतो. त्याप्रमाणे आपल्या घरात बेंडूक आले असेल तर हे बेंडक जेव्हा आपल्या घरात येते तेव्हा आपल्या शेतीबाडीत आपल्याला प्रगती, आपल्या घरात आपल्याला चांगली बातमी आणि आपल्या कामात यश मिळण्याचे संकेत मानलं जातं. मित्रांनो, कुत्रा तर प्रत्येकाच्या आजूबाजूला असतो, घरामध्ये असतो, कोणाच्या तर कोणाच्या घराबाजूला असतो. पण जर तो कुत्रा रात्री ओरडत असेल तर हे कुणाच्या मरण पावण्याचं किंवा एखादी मोठी अशुभ घटना घडण्याचं मोठं संकेत दिलं जातं. त्यामुळे जर असा कुत्रा ओरडत असेल तर त्याला तिथून हकलावून लावा.
सोबत जर तुमच्या डोक्यावर एखादं फुलपाखरू येऊन बसलं असेल तर हे संतान प्राप्ती किंवा चांगल्या गोष्टीचं आपल्याला माहिती देते. सोबत मित्रांनो, घरात चिमणी जर असेल आणि ती ओरडत नसेल, नुसती जर घरात फिरत असेल तर हे सुद्धा चांगलं संकेत मानलं जातं. कावळा ओरडत असेल तर आपले पितर आपल्या घराच्या आजूबाजूला असतात, त्यांना आशीर्वाद मागा, म्हणजे त्यांचे पाया पडा किंवा त्यांना भोजन अर्पण करा. सोबत मित्रांनो, अजून काही प्राणी आहेत त्यांचे सुद्धा खूप शुभ किंवा अशुभ लक्षणे मानले जातात. त्याचा पार्ट 2 जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा पार्ट 2. आपण भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.